दरम्यान sanajay raut आणि दरेकरांनी अनिल परबांच्या वक्तव्यावर काय म्हटलंय पाहूयात.
तर ईडीने दबावच टाकला होता पक्षांतर करा म्हणून एकनाथ शिंदेनी ईडीच्या माध्यमातून. जे घाबरले नाहीत, ज्याने छत्रपती शिवाजी महाराज, संभाजीराजे आणि हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा आदर्श बाळगला, ते शरण गेले नाहीत. आणि जे नामर्द होते, डरपोक होते, ते पळून गेले. तर त्याच्यावर आता काय चर्चा करायची?
आणि शेवटी छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती sambhaji maharaj यांच्यावर प्रेम करणारा महाराष्ट्र आणि हिंदुस्थान आहे. आणि छत्रपती संभाजी महाराजांच्या पायाच्या नखाची सर सुद्धा, धुळीची तुलना सुद्धा या ठिकाणी अनिल परबची होऊ शकत नाही. आणि म्हणून तमाम छत्रपती संभाजी महाराजांवर प्रेम करणारे सारे शिवभक्त, संभाजी महाराजांचे भक्त म्हणून या ठिकाणी आम्ही आमदारांनी पायऱ्यांवर या ठिकाणी अनिल परबांचा धिक्कार केला.